हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आम्ही ना रात्रीच आलो बघा बारामतीहून. 2-3 दिवस तिकडंच होतो आम्ही आणि रात्री आलो तर बघितलं सगळं जिकडं तिकडं झालं म्हणजे नाही का. बघा, हे आपलं कुत्रा आहे ना, तुम्हाला तर माहितीच आहे, आपला नवीन रॉकी म्हणून कुत्रा आणलाय बघा. तर आम्ही 2-3 दिवस घरी नव्हतो ना, तर ना ती इतका येड्यावाने व्हायचा का नाही, त्या वरच्या वस्तीवर गेलता बघा. रात्रीचं त्याला मी आणलेला. हा, आणि आता बघा चहा वगैरे पिलो, मस्तपैकी चहा पिते मी, पप्पाचा चहा पिऊन झालाय. आणि आज सकाळ सकाळ आम्ही एवढं नाही का तयार होऊन आम्ही कुठं चाललोय ती तुम्हाला <laughs> मी नाही, तुमचं काय पॅन्ट शर्ट घातलं की झालं.
हे कुठं तयार झालं मित्र आज असं आहे.
तर आता आम्ही चाललोय बघा.
आज 1 मे.
आज 1 मे. तर तुम्हाला तर माहितीच असेल की आज सगळ्यांचं रिझल्ट असतं, तर माझा पण रिझल्ट आहे आज. तर गेल्या नाही का गेल्या वर्षी दहावीला मला 73.60% पडलेले बघा. आणि ह्या वर्षी काय दिवस लागत काय माहिती, बघू आपण रिझल्ट आल्यावर तुम्हाला मी दाखवते. आणि आज मी ना तुम्हाला माझी शाळा दाखवणार आहे, म्हणजे माझं कॉलेज दाखवणार आहे, तिथली म्हणजे नाही का एरिया, ती सर लोक, ती सगळं सगळं दाखवणार आहे.
परिसर.
तर
प्रत्येक वेळेस नाही का रस्त्याने जाता येतं ही माझं कॉलेज आहे म्हणून दाखवते, तसं नाही.
रस्त्याने जाता येतं दाखवती, पण आज समक्ष जाऊन, आज समक्ष जाऊन.
म्हणजे आज सरांच्या ओळखी करून देणार आहेत का? कोणत्या सरांच्या ओळखी? दवणे सर माहित आहेत, शिंदे सर माहित आहेत, यादव सर माहित आहेत, लोंढे सर माहित आहेत, दुसरं कोणचं सर?
हा, एवढे चार सर आपल्या ओळखीच येतं, म्हणजे नाही का ते शूटिंगसाठी येत येतं.
<laughs>
आणि शिंदे सर तर काय माझं मामाच येतं आणि दोन्ही सर पण आपलं शिक्षक चांगलं येतं. तर सर पण माझं सगळं ब्लॉग बघते. तर चला, आज नाही का मोबाईलमध्ये पण चार्जिंग नाही बघा, आज नाही का लाईटच नाही, कसं काय काय माहित, बुधवार आहे आज, लाईट नाही.
आज बुधवार आहे ना, त्याच्यामुळं लाईट नाही.
तर म्हणलं आपण अगोदर गावात जाऊ, तिथं 10-5 मिनिटं नाही का मोबाईल चार्जिंग करावं, म्हणजे नाही का परत तिकडे गेल्या बंद पडल्या सगळंच राहिलं मग. त्यामुळं आधी गावात जातो, म्हणजे नाही का 7:30 वाजता सरांनी बोलवलेलं, पण आता 8 वाजलेत बघा रिझल्ट आणायला जायला. पण असू दे, आता जातो गावात आणि मोबाईल वगैरे चार्जिंग करतो थोडा आणि मग जातो डायरेक्ट टाकळीला. तर आज काय बस ही नाही बघा, आपापल्या पद्धतीने जायचं. म्हणजे का आधी कॉलेजला बस होती ना, तर आता हा नाही पण असते तर.
एका दिवसासाठी तुम्हाला बस येणार आहे का? कोणाचा मेळ, कोण येतंय कोण नाही येत.
आताच मैत्रिणींना ह्यांना कॉल केलता.
हे दूध नक्की तू रॉकीला ठेवलंय का कोंबड्यांना ठेवलंय?
अगं तिथं ते पिऊन पिऊन गेलं, ते लय लय दूध ठेवलंय त्यांनी, तेवढं राहिलंय. ते पार तिकडं कचवर जाऊन बसतोय आणि ते काय सगळं धंदा येड्यावानीच करते. मग अशी मम्मीने आणलं, रात्री मी जाऊन आलो, ते वरच्या वस्तू आहे ना तिथं जाते.
ते बारकी पिल्ल येतं ना तिथं, त्याच्यामुळे खेळायला जातोय ते.
ते कुत्री येतं तर कोणची कुत्री आता नवीनच आल्यात बघा इकडून तिकडून, कुठं आम्ही तर पाहिलेच नाही कुठं.
पप्पा झालं तयार. तर आज म्हणजे 11वीला ताईने काय दिवं लावले ते आज कळन फायनली.
कळण कळण.
जावा या रिझल्ट घेऊन.
जातो बघा.
हा.
हा, जातो आणि 12वी पण तिथंच. म्हणजे तिथं नाही का, आपण 11वी जर तिथं केली ना तर 12वी करावंच लागणार, नाही तर ती मधनं रिझल्ट देतं काय म्हणते, हा रिझल्ट काय म्हणते, दाखला देतच नाही तर, त्यामुळे 12वी पण तिथंच.
दाखला. रिझल्ट म्हणतात का दाखला म्हणतात?
नाही, सॉरी, रिझल्ट नाही दाखला.
तर चला, असू द्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. कारण मी आत्ताच बोलायला सुरुवात केली, इतक्या वेळ ताई बोलत होती. तर आज ताईचं रिझल्ट येतं, तर चांगले मार्क पडलेले असावीत, चांगल्या मार्काने पास झालेले असावी, एवढंच फक्त पाहिजे. असं नाही की नंबरच यायला पाहिजे, असं काहीच नाही, फक्त चांगल्या मार्काने पास झालेली पाहिजे. तर चला, आता स्वीटी आणि दाजी चाललेत स्वीटीच्या कॉलेजवरती आणि मी आहे घरी एकटीच. तर 2-4 दिवस होती नाही का बारामतीला, किंवा ती सगळी इथं होती 2-4 दिवस, नंतर ना मी गेली तिथं सगळं घर गच्च भरलेलं होतं. आता मी एकटीच बसणार आहे, काहीसुद्धा करमायचं नाही आणि माझा मोबाईल स्वीटी घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळे निवांत रामकृष्ण हरी करत आपलं बसायचं गप, हाय ना.
गरमागरम पाणी पिते आता. यस.
तर
घागरीतलं पाणी लय गरम झालंय बघ, गरमागरम पाणी.
लय पाणी म्हणजे उष्णता इतके ना गरमाई, सकाळ सकाळ थंड पाणी पाहिजे ना, पण त्या बॅलमधलं सुद्धा इतकं गरम पाणी आंघोळ करायचं जोग, लय गरम पाणी झालेलं आहे. तर लाईट पण नाही, हां लाईट पण नाही ना, त्याच्यामुळे फ्रीज पण चालू नाही.
ही तर कोमट पाणी आहे.
तर चला असू दे, आता स्वीटी आणि दाजी चालले तर कॉलेजला.
चार्जर घ्या ना मम्मीचा पण. इकडं बघा, रात्री सगळी बॅगेतले कपडे कसे टाकले तर, आणि इकडं चार्जर.
नाही आता मला तुम्ही गेलात ना, हेच काम आहे मला, सगळं घर आवरायचं हेच काम आहे मला.
हिला हीच काम येतं.
हे सगळं जिथल्या तिथं ठेवायचं, हे कपडे नीट ठेवायचे, ते कपडे नीट ठेवायची, झाडून झडकून नीट नाटकं काढायचं सगळं. काल स्वीटीन सकाळी घरातलं राहत.
आज एक मे असल्यामुळं बघा इकडे झेंडा फडकवलाय. आणि इकडे बघा ही ना गावातली ग्रामपंचायत आहे बघा जनतेची, आणि झेंडा फडकवलाय बघा, सगळ्यांचं फोटोशूट चालू आहे. हे बघा माझं कॉलेज आणि आता मी जाणार आहे बघा आतमध्ये. तर बघा किती मस्त कंपाऊंड आहे. इकडं आहे स्टाफ रूम आणि समोर बघा इकडं शाळा आहे, इकडं शाळा आहे आणि इकडं माझं कॉलेज आहे. हे बघा ही माझं कॉलेज आहे आणि ही माझा वर्ग आहे बघा. आणि आता आलो आम्ही रिझल्ट घ्यायला. तर हे आहेत आमचे दवणे सर. तर आता रिझल्ट सर काय म्हणला तुम्ही?
नापास कसं काय झालं म्हणलं?
नापास झाली का? म्हणजे 11वीला पण इथंच बसावं लागतंय.
पुस्तक जपून ठेवा आता.
बर, तर काय वाटतंय पप्पा, मी पास असून नापास असून?
तू अभ्यास केला असला तर पास झाली असेल.
असू द्या. तर
निकालो निकालो.
हे आहे का?
हम्म.
हो, हे माझा रिझल्ट आहे बघा.
<laughs> ओके बाबा, चला.
हे तुमचे आहेत का दोन्ही पण?
ही सरांची मुलं बघा.
हा. आज ते वक्तृत्व स्पर्धा आहे दौंडला.
आज 1 मे कामगार दिन आहे ना.
हम्म. राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा, तिकडे जायचं तिकडे.
नाव काय तुझं? तुझं? हो, याला मी पहिल्यांदाच बघते, याला बघितलेला आधी.
वर्गात ऐकू आता ह्याला 12वी सेंडपला.
हा हा, आणि याच्या आधी आपण तिकडे गेलतो ना खो खोला, तेव्हा पण आलता.
हा हा, खूप.
तर चला, चांगला सपोर्ट केला सरांनी मला पेपरमध्ये पण. आणि चला आता निघू का? आता बघा रानात पोहोचलोय आणि बघा लय उशीर झाला आम्हाला. मम्मी कुठे आहे? अयो बघा मम्मी इकडे झोपली या. इकडे बघा मी रिझल्ट आणलाय आणि ह्याच्यात वडापाव आहे. मम्मा मम्मा रिझल्ट. अगं माझं मना कुठे वराटतोय ग? मना कुठे आहे ग? हा
इतकं उशीर का केला यायला?
झाला उशीर. हो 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 म्हण्या.
होय, इतकं उशीर.
हम्म?
अगं हे निघाला ना माझ्या हातातला, हे काढ ना. वडापाव आणल्यात बघा आता दुपारचे 12:45 वाजल्यात आणि आम्ही किती 8 वाजता गेलतो. हे आहे माझा रिझल्ट.
शाळेत थांबलो जरा.
इथं फाटला बी. काय
थांब थांब, पास झाले पण 59 60.
काय बघते, आहे का चांगली?
चांगले, जास्त नको पण कमीत कमी 70.
75च्या पुढं, 75च्या पुढे एक बी नाही.
कस काय?
नाहीच आहे तर कसं काय काय माहिती.
म्हणजे किती पैकी येतो? 100 पैकी येत.
हां, 75च्या पुढे एक बी नाही ग.
म्हणजे कुणाचीच नाहीत पडलेले, म्हणजे सगळी अशीच आहेत.
हा, अशीच आहे सगळी.
मग आपण पण असंच राहायचं का?
असं ते चल, 12वी चांगला अभ्यास करायचा असतो.
आ
इकडं ही माहिती असते आणि ह्यासाठी मी गरमागरम वडापाव आणल्यात.
तुमची वाट बघून बघून झोप लागली मला. मी म्हणते तुम्ही स्वप्नच बघते, ताई मला हाका मारते.
हे झालं चालू किती <laughs> लाईट पडली.
नाही, सिंगल फ्यूज लाईट आहे त्यामुळं.
हा.
तर चला इथं ब्लॉग लाईन करते आता, बाय.